धनंजय दादा देशमुख यांच्यासोबत आपण मनमोकळ्या चर्चा करणार आहोत. चला तर सतीश भाऊ द्या ना मोबाईल. धनंजय दादा, जय शिवराय.
चल चल तुम्ही
तुम्ही काल संध्याकाळी आलात, आम्ही होतो इथे. दादांना भेटायसाठी तुम्ही गेला, तुम्ही अत्यंत भावनिक झाला होतात. तुमच्या तोंडातून शब्द सुद्धा निघत नव्हते. दादांना तुम्हाला बोलायची खूप इच्छा होती. या अगोदर 8-10 आमदार लोक येऊन गेले, पण दादांनी साधा त्यांना कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही. अर्थातच म्हणजे त्यांनी जे काम तिकडे जाऊन करायला पाहिजे ते इथे येऊन फक्त फोटो सेशन करताय, हे असं कुठलं तरी. आणि मी कळू शकतो तुमच्या दोघातले जे काय भावना आहे, अटॅचमेंट आहे. दादा परवा दिवशी प्रेसमध्ये बोलताना असं बोलले होते की देशमुख कुटुंबीय येणार तुम्हाला भेटायला, असं बातमीदारांनी त्यांना सांगितलं होतं. तर दादा म्हणले होते बोलताना की बुवा त्यांनी नाही आलं तरी चालते, कारण की तुम्हाला तुमचं तिकडे एवढं सगळं चालू आहे प्रकरण, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष एकीकडे आपल्या मस्साजोग प्रकरणावर संतोष दादावर लागलेलं आहे, तुमची गरज तिकडे जास्ती आहे, तरी सुद्धा तुम्ही काल अंतरवलीला आलात, नुसतंच आला नाही तर तुम्ही उपोषणाला बसलेत. तर कसं वाटतंय तुम्हाला, काय तुमच्या भावना?
मी आणि गावकरी काल ज्या संध्याकाळी आलो, दादांकडे गेलो मी. खरं तर मला दादांना भेटण्यापेक्षा मला उपोषणात सहभागी व्हायचं होतं, असा निर्णय मी घेतला होता. आणि मला उपोषण हे म्हणजे कुठलंच म्हणजे पाणी वगैरे काही न घेता मला करायचं होतं, मी असं ठरवलं होतं. त्याचं कारण एक आहे, जर समाजाला दादा असतील तर दादांना पण समाजानं जागृत झालं पाहिजे, आंदोलनात सहभागी झालं पाहिजे, त्यांना सहकार म्हणजे त्यांना साथ दिली पाहिजे. जरी दादा बोलत असतील की तुम्ही सहभागी होऊ नका, मी आंदोलन करतोय, तुम्ही फक्त माझ्यासोबत थांबा, तर मी त्या मताचा नाही. समाजाला ज्या ज्या वेळेस दादांची गरज आहे, जसं की आता संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली, साधा FIR होत नव्हता, कुठलीही दखल घेतली गेली नसती किंवा हे 8-10 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी हलून पडल्या असत्या. न्यायाच्या भूमिकेत दादांना जी भूमिका घेतली, जे न्याय मागताना दादांना जे पावलं उचलले, त्यावर आजची परिस्थिती अशी आहे की ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणा सगळ्या ऍक्टिव्ह झालेल्या आहेत, सगळे पथकं नेमलेले आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिलेला आहे, मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्यावर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. या गोष्टी घडल्या नसत्या, आपण पुन्हा कुठं न्याय मागू शकलो असतो. या प्रकरणामध्ये सगळे लोकप्रतिनिधी, सर्व सामाजिक संघटना, घटना घडली त्या दिवशी मनोज दादा 8 तास तिथे रस्त्यावर बसून होते. त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी वेग आला. मग त्याच्यानंतर सगळ्या लोकप्रतिनिधींनी ही गोष्ट अधिवेशनात मांडली. म्हणजे मला सांगायचा भाग असा आहे की ज्यावेळेस आपल्याला दादांची गरज आहे त्यावेळेस दादा न बोलवता तिथं कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्या बांधवांसोबत उभा राहतात. मग आज दादा जरी बोलले की तुम्ही आंदोलन करू नका, तुम्ही फक्त सहभाग नोंदवा, तरी आपण तेवढ्या पुरतं मर्यादित न राहून सगळ्या समाजातील आपल्या जे घटक आहेत समाजातील त्यांनी या उपोषणात पाठिंबाच नव्हे तर उपोषणात सहभागी झालं पाहिजे, जेणेकरून या उपोषणाची गंभीर दखल सरकार घेईल आणि आपल्याला काहीतरी निर्णय देईल आणि ज्या मागण्या आहेत आपल्या त्या रास्त मागण्या आहेत मराठा आरक्षणाच्या, त्या मान्य करतील. म्हणून आपण काहीतरी समाजाचं देणं लागतं, म्हणून या आंदोलनामध्ये प्रत्येक समाजातील घटकाने सहभाग नोंदवला पाहिजे आणि सहभागी झालं पाहिजे, अशी मी त्यांना बोलतच नाही तर त्यांना आव्हान देखील करतो की या उपोषणामध्ये सर्व घटकांनी समाजातील सहभागी व्हावं.
नक्कीच. दादा, तुम्हाला मध्यंतरी काही धमक्या सुद्धा आल्या होत्या पोलीस स्टेशनमध्ये असताना किंवा कोणाचा रोष असू शकतो, राग असू शकतो, कारण की संतोष दादांमुळे अनेक जे बंद पडलेल्या म्हणजे या लोकांचे कारनामे होते हे एवढे उघड झाले आणि ते आज त्यांच्यावर काय वेळ येऊन ठेपलेली आहे. अशा परिस्थितीत तुम्ही कुठंतरी असं बाहेर फिरणं आणि पब्लिकली याच्यामुळं कुठंतरी लोकांना आपल्या समाज बांधवांना असं वाटतं की बुवा याच्यात कुठं घातपात होता कामा नये. तुमची जबाबदारी सुद्धा एक प्रकरण पूर्ण काठाला जाऊपर्यंत तुमची गरज आहे.
नाही, कुठलाही घातपात झाला तरी यंत्रणा जबाबदार आहे याला, कारण का या यंत्रणेमुळेच हा घडलेली हत्या आहे.
तुम्ही हो,
ज्या त्यावेळेस सगळ्या प्रॉपर पोलीस यंत्रणेनं जर केल्या असत्या तर हा विषय इथपर्यंत कदाचित आला नसता, नाही 100% आलाच नसता. आम्ही वारंवार सगळ्या गोष्टीची लिंक आहे ती मी दाखवून दिलेली आहे. हे सगळे आरोपी एकाच लेवलचे आहेत, सराईत आहेत, एक से बडकर एक आहेत. ज्यांची जी हे जे खंडणीखोर आहेत, अपहरण करतायत, खून करतायत, या आरोपींचे लागे बांधे हे यंत्रणेसोबत आहेत. याचे व्हिडिओ सुद्धा काही पोस्ट झालेले आहेत आपल्या सर्वांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, ते तुम्ही पाहिलेलं पण आहे.
बरोबर, बरोबर.
तर घातपात ह्या सगळ्या गोष्टी, धमकी याची जिम्मेदारी सर्वस्वी जे लोकप्रतिनिधी आहेत, जे सरकारमधील लोक आहेत त्यांनी घेतली पाहिजे, अशी माझी मागणी पण आहे.
हं.
त्याचा बंदोबस्त करणं हे सरकारचं काम आहे, ते त्यांनी केलं पाहिजे आणि त्या अनुषंगानेच आम्ही त्यांना मागणी करत आहोत प्रत्येक वेळी.
नक्कीच दादा, तुमच्यासोबत काल मस्साजोगचे गावकरी सुद्धा आले, ते सुद्धा उपोषणामध्ये सहभागी झाले. तर तुमचे उपोषण आता लाक्षणिक असणार आहे की तुम्ही कंटिन्यू ठेवणार आहात हे आमरण उपोषण?
नाही, मी ज्या वेळेस रात्री आलो 9 वाजता, 9 9:30ला, मी येताना ठरवलं होतं दादा दादांची भेट घेऊन पण मनात लगेच निश्चय केला की मी पाणी देखील घेणार नाही आणि मी रात्रीपासून आतापर्यंत आणि इथून पुढं जर काही खरंच इमर्जन्सी काम निघलं या प्रकरणामध्ये म्हणजे आपल्या संतोष अण्णा देशमुख यांच्या, तरच मी निर्णय घेईल.
हो, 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 हो.
इथून फोनवर काम झालं किंवा मला जर भेटण्याची गरज नसली तर मी या आंदोलनामध्ये अशाला असा सहभागी होईल. जर काम निघलं तरच मी इथून जाईन, नाही तर मी आंदोलनात पूर्ण वेळ सहभागी होईल.
नक्कीच. आणि दादा, आज वैभवीताई सुद्धा येणार आहेत असं कळालं.
हा,
मला असं वाटते दादा, तुम्ही आमरण उपोषण न करता उपोषणाला पाठिंबा म्हणून जर तुम्ही इथे सोबत असला तर ते चांगलं असेल. कारण की उपोषण तुम्ही 1-2 दिवस तुम्ही सहन करू शकता. आज हे बाकी उपोषणकर्त्यांची परिस्थिती पाहिली तर अतिशय वाईट वाटते. आणि अशा कंडिशनमध्ये मग आपण एक तुम्ही जबाबदारीने आहात म्हणून तुम्हाला हे सांगणं.
एका समाजावर काय वेळ आली होती, ती वेळ कशी पुढे आणली, दादांनी काय केलं त्याच्यासाठी, हे मी कधीच विसरू शकणार नाही.
नक्कीच.
आणि त्यामुळे मी केवळ या मागण्या दादांनी मांडल्या समाजासाठी म्हणून नाही, पण दादांची गरज आहे आपल्याला.
हं, हं, बरोबर.
आणि दादांना जर कुठली म्हणजे दादांसोबत जर काही चुकीचं घडलं, त्यांची तब्येत जास्त खालावली, तर ते मी सहन नाही करू शकत. कारण माझ्या भावाच्या न्यायाच्या भूमिकेमध्ये दादांची काय भूमिका आहे ते सगळ्यांनी बघितली तर आहेच, पण मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे, म्हणून मला त्या गोष्टीचं एक टक्का पण काही वाटत नाही आणि म्हणून मी या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे.
दादा सगळ्यात अग्रेसर होते. बरोबर.
पाठिंबा देणं हे पण बरोबर आहे तुमचं. पाठिंबा हा कुटुंबाचा राहील, पण उपोषणात प्रत्यक्ष मी सहभागी होणं मी उचित समजतो आणि मी तसंच सहभागी झालो.
नक्कीच दादा. बरं दादा, आता रोज दोघं-चौघं पेशंट, कोणाची बीपी कमी जास्त होत आहे, चक्कर येत आहे. लोकांमध्ये प्रत्येक उपोषणकर्त्यामध्ये अशक्तपणा आलेला आहे, त्यांची बोलायची कॅपॅसिटी नाही. दादांनी काल सांगितलं की बुवा प्रत्येकाने उपोषण मागे घ्या. तरीसुद्धा आज घडीला एकही उपोषणकर्ता हा उपोषण मागे घ्यायला तयार नाही आहे आणि प्रशासनाच्या कुठल्या हालचाली दिसून येत नाही आहे. तर ह्यात आता हे असंच उपोषण चालू राहील, दादांचं उपोषण चालू राहील, हे असं किती दिवस? या ठिकाणी तुम्ही काय आवाहन करता समाजाला की बुवा आपण काय करू शकतो?
नाही, जी भूमिका मी मांडलेली आहे स्वतःची वैयक्तिक, तीच जर प्रत्येक आंदोलकांना मांडली तर त्याला हँडल करणं कोणाचंच काम राहणार नाही.
हं.
कारण हे जे सगळे आहेत ते स्वयंस्फूर्तपणे आलेले आहेत, किंवा हे उपोषण चालू आहे ते कुणाला म्हणजे तू बसलं पाहिजे, तुला हे केलं पाहिजे असं म्हणून नाही.
हो.
हे सगळे स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत, स्वतःच्या मनाने ठाम निर्णय घेतलेला आहे.
हं.
अनिकेत भैया जे होते माझ्या जवळचे, त्यांना सुद्धा खूप जास्त प्रमाणात वेदना होत होत्या रात्री, म्हणून त्यांना मी विनंती केली की अनिकेत भैया तुम्ही रात्री जा, सोनोग्राफी वगैरे करून परत सकाळी या, ते येत आहेत आता थोड्या वेळात.
हो, हो, हो. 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 हो.
म्हणजे असं आहे की इथं कुणाला थांब तू गेलं पाहिजे असं म्हणून नाही, सगळ्यांनी स्वतःहून हे उपोषण हातात घेतलं आहे. स्वतःहून त्यांना जे दादाची परिस्थिती हे बघवत नाही समाजाला, म्हणून ह्या लोकांनी ह्या उपोषणामध्ये त्या पद्धतीनं सहभाग नोंदवला आहे.
नक्कीच या प्रत्येक आंदोलनकर्त्याचे असं म्हणणं आहे की बुवा दादांनी उपोषण सोडायला पाहिजे, आमचं आम्ही उपोषण करू वाटल्यास, दादा फक्त सोबत राहा तुम्ही, असं प्रत्येक ह्या भूमिकेवर आहेत. कोणी इथून जायच्या मानसिकतेत नाही आहे उपोषण सोडायच्या किंवा मग काहीतरी व्हावं. त्यांचं एवढं म्हणणं आहे फक्त दादांची प्रकृती चांगली राहिली पाहिजे. त्यासाठी आपण सारखं आवाहन करतच असतो समाज बांधवांना की सोशल मीडियाच्या माध्यमातून असं की कुठल्याही माध्यमातून असो, आपण आपला लढा हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे आणि याची धग काय आहे ते पुन्हा एकदा महाराष्ट्राला आपण दाखवून देण्याची गरज आहे. आता हा लढा अंतिम टप्प्यात आला असताना समाजाने जास्तीत जास्त संख्येत इथे येऊन उपोषणामध्ये सहभाग नोंदवावा असं वाटतंय.
मी आवाहन करेल सगळ्या समाजाला, ज्या पद्धतीनं मागच्या 1.5 वर्षापासून दादांना या आंदोलनामध्ये सर्व समाजाने रस्त्यावर उतरून जे सगळे आंदोलन असतील, साखळी उपोषण असतील, बैठका असतील, मोर्चे असतील, सभा असतील, यामध्ये जसा सहभाग नोंदवला आहे, एक समाजाची भूमिका दाखवून दिलेली आहे सरकारला, त्याच भूमिकेमध्ये या अंतिम टप्प्यामध्ये सुद्धा तेवढ्याच उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवणं हे म्हणजे आपलं कर्तव्य पण आहे. आणि मी माझ्याकडून वैयक्तिक मी आवाहन पण करत आहे की सगळ्यांनी इथं येऊन सहभाग नोंदवा आणि या आरक्षण लढ्याला पुढे घेऊन चला, जेणेकरून सरकार याची गंभीर दखल घेईल आणि या मागण्या मान्य करेल.
चला, धन्यवाद संतोष दादा. तर जय शिवराय भावांनो, आपण आत्ताच संतोष भैया देशमुख यांचे भाऊ धनंजय दादा यांच्यासोबत मनमोकळ्या चर्चा केल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्या तुम्ही बघतच आहात. अत्यंत प्रकृती चिंताजनक आहे दादांची. इथे प्रत्येक उपोषणकर्त्याला खूप जास्त गंभीर स्वरूपाचे परिणाम पाहायला भेटत आहे. आपण वळूया. चला, मी तुम्हाला उपोषणकर्त्यांकडे घेऊन जातो. काही एका 80 वर्षांचे आजोबा आहेत, त्यांच्या घरून त्यांना फोन आला होता काल. अक्षरशः त्या फोनची रेकॉर्डिंग जर आपण ऐकली तर रडू येईल आपल्याला. एवढे ते नाना जिद्दीला पेटलेले आहेत. झोपले काय बापू? भावांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आपल्याला काही प्रतिक्रिया असतील तर त्या नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय आणि तुमचं काय नियोजन आहे, तुम्ही कधी येणार आहात अंतरवली सराटीला, हे सुद्धा मला सांगा.
आपण प्रतिक्रिया आपले अनिकेत भाऊ काल त्यांना खूप वेदना झाल्या, चक्कर येऊ लागली. त्यांना म्हणून दवाखान्यात ॲडमिट सुद्धा केलं होतं. या ठिकाणी बघा आपल्या बांधवांची वैद्यकीय तपासणी सुरू आहे. आपलं आंदोलन हे अतिशय अंतिम टप्प्यात आहे. ह्यामध्ये समाज बांधवांचा प्रत्येकाचा मोठा प्रतिसाद असलाच पाहिजे. काहीही करा, तन मन धनाने या आंदोलनात सहभागी व्हा. आपले बळी जाऊ देऊ नका, एवढी तुम्हाला नम्र विनंती करतो. हो आंदोलक कुठून बसा, चला बोला. नमस्कार भावांनो, आपण तुमचं नाव काय दादा साहेब?
माझं नाव सुदर्शन रामप्रसाद मोरे.
बरं,
मी बीडवरून आलेलो आहे. आज चौथा दिवस आहे माझ्या उपोषणाचा.
हो,
पहिल्या दिवसापासून.
चौथा दिवस आहे उपोषणाचा. तुमचे चेकअप झालं काय सकाळी?
हा, चेकअप केलंय. आपलं बीपी, शुगर दोन टाइम चेक होतोय.
काय म्हणले डॉक्टर साहेब?
नाही ना, डॉक्टर साहेब येऊन आपलं चेकअप करून जातात, परंतु इथं ते त्यांना ते इथून पेशंट घेऊन जातात. अजून तरी ते पेशंटला इथं आणून सोडले नाही त्यांनी. काही सोयी सुद्धा त्यांच्या काही डॉक्टर साहेबांच्या त्यांच्या हिशोबाने ते करतात, पण बाकीचे इथं जे सलाईन वगैरे इथं जी व्यवस्था करायला पाहिजे ती व्यवस्था ते इथं करत नाही डॉक्टर साहेब. कारण याच्यावर शासनाचंच लक्ष नाही तर प्रशासन तरी काय लक्ष देणार?
दादांनी काल सांगितलं होतं उपोषण सोडा. तुमचं काय म्हणणं आहे थोडक्यात सांगा.
नाही, दादांचं साहजिकच आहे, त्यांनी उपोषण सोडा. आम्हालाही वाटतं दादांनी उपोषण सोडावं, दादांनी पाणी घ्यावं, आम्हालाही वाटतं. पण दादांना साथ देण्यासाठी दादांचा शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम इथं उपोषण करणार. आणि त्यांनी उपोषण सोडा म्हणून आम्ही सोडणार असं थोडी आहे. ज्या दिवशी दादा उपोषण सोडतील त्याच दिवशी आम्ही उपोषण सोडणार आहे, असा ठाम निर्णय घेऊनच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्कीच. म्हणजे
आणि शिवाय आम्ही कुठल्याही आम्हीही घरी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवूनच इथं आलेलो. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून दादाने किती आम्हाला उपोषण सोडायला लावलं ते आम्ही उपोषण सोडणार नाही. दादा ज्या दिवशी उपोषण सोडतील त्याच दिवशी आम्ही उपोषण सोडणार. हा आमचा निर्णय.
नक्कीच तुम्ही निर्णयावर ठाम आहात, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. बापू, दादांनी सांगितलं होतं तुमचं वय नाही उपोषण करायचं, आंदोलन मागे घ्या, तरी पण तुम्ही उपोषणात आहात. तुमचं काय म्हणणं आहे थोडक्यात सांगा.
आज हे आमच्या नातरू पतोंडाचं भविष्य काळ आहे, म्हणून त्याच्याकरता एक करावं लागायला लागलंय. काळी अडचणी आहेत. आता पहिलं होतं भरपूर होतं, आता काही राहिलेलं नाही. पाटलाय पैसे बी पहिले पाटलं उगाच चार दोन श्रीमंत होते, ते नगमानाचे आरक्षण, त्याच्यामुळे हे अवघड होऊन बसलेलं आहे. मुलीचं ठुलतं आमचं बाबासाहेब आंबेडकर भाऊने 16% ह्या दोन चार जणांना लांडग्याने लुटून घेतलं. मग आता आमचं म्हणणं आहे की आमचे आम्हाला त्यातलं काही व्हायना हिस्सा द्यावा, म्हणजे आमचे लेकरं बाळ पुढं सर्व्हिसला नोकऱ्याला लागते, ही आमची इच्छा आहे, बाकी काय. हा, आणि पाटील जे आहेत ते पाटील पाटील म्हणजे दळणातला खडा हो, सत्यवादी माणूस आहो, तो कुणाच्या लाचारी पैशाचा लोभी नाही. तो आज आमच्या लेकरा बाळा करता एवढा वनवास भोगीत आहे, म्हणून त्याच्यावर आमचा ठाम विश्वास आहे, म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत.
हो, मग तुम्ही उपोषण मागे घेणार नाही?
हा, पाटलाचं होत तर नाहीच घेणार आम्ही.
बरं, पाटील तर म्हणतायत की बुवा हे शेवटचं उपोषण आहे आणि मी माझ्या उपोषणावर ठाम आहे. आता एकतर माझं अंत्ययात्रा निघेल किंवा मग आरक्षण.
मग आम्ही त्यांच्याबरोबर आमची निघली तरी काय हरकत राहणार नाही. ते जायचं म्हणलं आम्ही राहून तरी आमचं काय आहे या जगात, पुन्हा वालीच नाही राहायला कोण.
नाही, पाटला
नक्कीच दादा, तुम्ही राहणार नाही म्हणता, दादा राहणार नाही म्हणता, समाजाला वाली कोण उरणार आहे?
हा, दादाच राहणार आहे सर शेवट. म्हणा देवाचा अवतार आहे ते माणूस, देवा अवतारी माणूस आहे, ते जाणार कसे?
सरपंच असं झोपा काढताय, हे सरकार असे झोपा काढताय आणि याच्यात मग हे असं.
सरकारला जाग येणार आहे ना आता, ऐकून घ्या. आता वरचीवर लगेच लगेच नसते होत, तूप खाल्लं की रूप येत नाही. आता ते बी विचार करून आता इथं येणारच ना, त्यांच्यासारखं झालंय बी ना. ते म्हणलेत ना की बाबा आम्ही आमचं सरकार झाल्यावर आरक्षण देऊ, शेतकऱ्याचं कर्ज माफ करू. आता त्याच्यावरून ते बी निर्णय घेतीलच ना, काही स्वतः गोष्टी असतात का?
सरकारने पाठीमागं जो झालेला उद्रेक तो परत होण्याची वेळ येऊ नये व आम्ही मराठा समाजाचा, आमच्या सगळ्यांचा आंदोलकाचा त्यांनी अजून अंत बघू नये, नसता उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग उद्रेक झाल्याशिवाय आणि कुठंतरी आमचे 10-5 बांधव गेल्याशिवाय सरकारला जाग येणार नाही का, हाही प्रश्न आज या ठिकाणी निर्माण होतो.
नक्कीच, धन्यवाद भाऊ. दादा जय शिवराय. काल तुम्हाला ऍडमिट केलं होतं दवाखान्यामध्ये, तुमची प्रकृती अत्यंत चिंताजनक होती, मला सुद्धा फार तुमचं काळजी लागून राहिली होती. या ठिकाणी दादांनी उपोषण मागे घ्या म्हणून काल संध्याकाळी जाहीर केलं, तरी सुद्धा तुम्ही उपोषणावर ठाम आहे.
हो, जय शिवराय सर्वांना. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. काल तिसरा दिवस होता, थोडी तब्येत खालावली होती. परंतु दादाने आवाहन केलं आहे, परंतु दादा हे पूर्ण अखंड मराठा समाजासाठी बसलेले आहेत आणि सामूहिक उपोषणाची ज्यावेळेस घोषणा केली त्यांनी, त्यावेळेस प्रत्येकाचं कर्तव्य होतं की ते येऊन सामूहिक आमरण उपोषणात सहभागी व्हावे.